नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. मंडळी, आपल्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे मॅक कट्टा अल्पावधीत प्रेक्षकप्रिय होत आहे, मुलाखती घेतल्या जात आहेत. अर्थात आजचा मॅक कट्ट्याचा विषय आहे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनातला, ज्याच्यावर तुम्ही सकाळी वर्तमानपत्र उघडल्यापासून विचार करत आहात तोच. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांचा आज तारखेनी वाढदिवस आहे. अमृत महोत्सवी वर्षात त्यांनी पदार्पण केलंय. पंच्याहत्तरीत म्हणजे तिसऱ्या पंचवीशीत डॉक्टर मोहनजी भागवत यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांच्या वाढदिवसाची चर्चा आता होणं स्वाभाविक आहे, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष येत्या विजयादशमीला पूर्ण होत आहेत. विजयादशमीच्या दिवशी एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना डॉक्टर हेडगेवार यांनी नागपूर येथे केली होती. मोहितेवाड्यात त्यावेळी पहिली शाखा बालांची, छोट्या मुलांची सुरू झाली. असा संघ आता शताब्दीकडे प्रवेश करत आहे आणि संघाची शताब्दी ज्या वर्षी सुरू आहे त्या वर्षातच त्या वर्षातच संघाच्या विचारधारेतून त्यावेळी सुरू झालेला तत्कालीन जनसंघ आणि या जनसंघाचा आणीबाणीनंतरच्या जनता पार्टीनंतरचा नवा स्वरूप जे आहे भारतीय जनता पार्टी, ती केंद्रात सत्तेत आहे. केवळ केंद्रात सत्तेत आहे असं नाही, तर देशातल्या अनेक राज्यात भारतीय जनता पार्टीचे राज्य राज्य आहेत. त्यामुळे संघ हा एकूणच देशाचा केंद्रबिंदू आहे, मध्यभागी आहे आणि त्याची चर्चा होणं स्वाभाविक आहे. याच दिवशी म्हणजे आजच्याच डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या वाढदिवसाच्या दिवशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बहुतांश सर्व वर्तमानपत्रात लेख लिहिलेले आहेत. त्या त्या ठिकाणच्या प्रादेशिक भाषातनं, म्हणजे मराठीत लेख आलेला आहे, गुजरातीत लेख आलेला आहे, हिंदी, इंग्रजीत आणि दाक्षिणात्याही भाषांमधनं लेख प्रकाशित झालेले आहेत. स्वाभाविकच देशाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या, घटनात्मकदृष्ट्या जे पद अतिशय महत्वाचं आहे अशा पदावर असलेल्या व्यक्तीने म्हणजे पंतप्रधानांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक म्हणजे सर्वोच्च नेते, सोप्या भाषेत कळावं म्हणून सांगतोय, अशी भाषा संघाची नाही परिभाषा, पण सर्वोच्च नेते किंवा प्रमुख त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लेख लिहिलेले आहे लेख लिहिलेले आहे. या लेखांकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा आहे, त्यामुळे या लेखांचे प्रत्येकाने आपापल्या परीने अन्वयार्थ काढलेले आहेत. ते अन्वयार्थ निघणं, त्याची चर्चा होणं अगदी स्वाभाविक आहे, यात गैर काहीच नाही. परंतु मंडळी, डॉक्टर मोहनजी भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी दोघंही स्वयंसेवक आहेत हे आपल्याला विसरता कामा नये. आणि त्यामुळे आणि त्यामुळेच केवळ औपचारिकता, केवळ शिष्टाचार इतकंच या लेखांचं स्वरूप मर्यादित नाही.
हे लेख एका वेगळ्या प्रकारच्या संवेदनशीलतेचे दर्शन घडवणारे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत, आपली ओळख कधी लपवली नाही, जिथे आवश्यक आहे तिथे ती त्यांनी नेहमीप्रमाणे प्रकट केलेली आहे. तेही संघाचे प्रचारक होते, तेही संघाचे प्रचारक होते. भारतीय जनता पार्टीत येण्यापूर्वी संघाच्या कामात सक्रिय होते. विभाग प्रचारक स्तरापर्यंत गुजरातमध्ये त्यांनी विविध जबाबदाऱ्या घेतल्या होत्या आणि त्यामुळेच एका अर्थाने या दोघांच्या मनोभूमिकेचा एक वेगळ्या प्रकारचं दर्शन या लेखांमधून झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या लेखात डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या वडिलांचा उल्लेख केलेला आहे, कारण त्यांचे वडील मोहनजींचे हे गुजरातमध्ये प्रचारक होते आणि नरेंद्र मोदी यांनी ते ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळी जे पुस्तक लिहिलं तेजपुंज ज्योतिपुंज अशा नावाने, त्यामध्ये काही प्रचारकांची वर्णनं, त्या प्रचारकांच्या जीवनाचं कार्याची माहिती दिली आहे. त्यात डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या वडिलांच्याही माहिती दिलेली आहे. त्यामुळे तो संदर्भ देऊन या आजचा लेख त्यांनी लिहिलेला आहे. आणि या निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघाच्या प्रचारक व्यवस्था, प्रचारक वृत्ती याचं चर्चा घडवून आणलेली आहे. एकूण संघ स्थापनेच्या शंभर वर्षाच्या वाटचालीचा जो आढावा या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला आहे. आणि हे सगळं करत असताना एक स्वयंसेवक म्हणून, एक प्रचारक म्हणून, एक शारीरिक शिक्षक प्रमुख म्हणून, एक उत्कृष्ट गायक आणि वादक म्हणून वेगवेगळ्या स्तरावर डॉक्टर मोहन भागवत यांनी ज्या जबाबदाऱ्या घेतलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्या घेत असताना त्यांनी आपल्या सृजनशीलतेचा कशा प्रकारे परिचय दिला, आपल्या संघटन कौशल्याचा कशा प्रकारे परिचय दिला आणि आपल्या नेतृत्वाचा कशा प्रकारे परिचय दिला याचं विश्लेषण अतिशय नेमकेपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सगळ्या लेखातनं केलेलं आहे. संघाची शंभरी शताब्दी जेव्हा साजरी होते त्या सगळ्या कालखंडापूर्वी सरसंघचालक म्हणून डॉक्टर मोहनजी भागवत यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर जे सगळे बदल जागतिक स्तरावर होत होते, देशा देशांतर्गत बदल होते, समाजाच्या ज्या एक काही वेगवेगळ्या प्रकारच्या आशा आकांक्षा अपेक्षा वाढत होत्या आणि त्याच वेळी संघ काम सर्व क्षेत्रात पोहोचलेलं संघ काम अधिकाधिक बलशाली होत असतं. अशा सगळ्या कामाच्या आधारे राष्ट्रीय पुनर्निर्माण करायचं म्हणजे काय, हिंदू जागरण करायचं म्हणजे काय आणि समाजाला कार्यप्रवण करून अंत्योदयासाठी प्रवृत्त करायचं म्हणजे काय याचा नेमका वेध डॉक्टर मोहनजी भागवत यांनी घेतला. त्या प्रकारे संघाच्या कामाची गती वाढवली, त्याप्रमाणे संघाच्या कार्यक्रमाची दिशा अधिक नेमकी केली. या सगळ्याचं विश्लेषण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या लेखात घेऊन एका अर्थाने शताब्दीच्या शताब्दीत पोहोचलेल्या, शताब्दीच्या वाटेवर असलेल्या आणि आता काही दिवसातच त्या शताब्दीकडे जाणाऱ्या संघाच्या कामाचं विश्लेषण, संघाच्या कार्यपद्धतीचं विश्लेषण परत एकदा केलेलं आहे. याच संघावर तीन वेळा बंदी आणली गेलेली होती, परंतु संघाने सर्वेषाम अविरोधेनं समरसतायुक्त समाजाची निर्मिती अशा करता स्वतःला स्वतःची बांधिलकी मानलेल्या संघाने द्वेष, टीका, निंदा याच्या पलीकडे जाऊन अवघा हिंदू समाज एक आहे आणि या हिंदू समाजाचं एकत्व हे या देशाची सामर्थ्य आहे हे ओळखून काम करत असलेल्या संघाच्या कार्याचं वर्णन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अतिशय नेमकेपणाने डॉक्टर मोहनजी भागवत यांचं व्यक्तिमत्व उलगडून दाखवत असताना आपल्या समोर केलेलं आहे. हा लेख म्हणजे केवळ स्तुती सुमन नाही, हा लेख म्हणजे केवळ कौतुक नाही, कारण मुळात अशा प्रकारची स्तुती सुमन उधळणं, कौतुक करणं हा संघ स्वभाव नाही, त्यामुळे तो पंतप्रधान नरेंद्र मोदींचाही स्वभाव नाही. मात्र हे निश्चितपणे पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या एका वेगळ्या प्रकारच्या भावुकतेचं, एका एका स्वयंसेवकाने दुसऱ्या स्वयंसेवकाच्या विषयी व्यक्त केलेल्या ममत्वाचं, आपुलकीचं दर्शन या लेखातनं घडतंय. स्वाभाविकच या लेखाचे राजकीय अर्थ वेगवेगळे निघतील. आणि आता बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कसं सरसंघचालकांचं म्हणजे संघाच्या सर्वोच्च नेत्याचं कौतुक केलेलं आहे आणि एकूण आपली राजकीय वाटचाल पुढची सोपी केलेली आहे, अशी चर्चा निश्चितपणे होणार. कारण संघ समजून न घेता किंवा संघाचा जाणीवपूर्वक द्वेष करताना आणि असा द्वेष करत असताना भाजप आणि नरेंद्र मोदी यांच्याविषयी द्वेष भावना बाळगल्यांना या पलीकडे राजकीय दृष्टीच्या पलीकडे काही दिसणार नाही. त्यामुळे अशी चर्चा होणार, अशी चर्चा होणार की अजूनही भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष ठरलेला नाहीये, तो अध्यक्ष ठरवता येत नसल्यामुळे सोपी वाट व्हावी याकरता या लेखाचा उपयोग करून गेला जाईल. अशीही चर्चा होणार की आता पुढच्या आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हेही पंच्याहत्तरीत प्रवेश करणार आहेत, त्यामुळेच परत एकदा पंच्याहत्तरी नंतरच काय अशी चर्चा होणार आहे. खरं म्हणजे नुकतीच नवी दिल्ली येथे विज्ञान भवन झालेल्या तीन दिवसाच्या मालिकेत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, स्पष्टता डॉक्टर मोहनजी भागवत यांनी दिलेली होती. तरी पण खुसपट काढणारे, छिद्रान्वेषीपणाने बघणारे या लेखाचे वेगवेगळे अर्थ काढणार. परंतु मंडळी, अशा प्रकारचे संकुचित आणि आपल्याला हवे तेच अर्थ काढणारे आणि ते माथी मारणाऱ्यांच्या पलीकडे जाऊन या लेखांकडे आपण बघितलं पाहिजे. या लेखातनं आपण लक्षात घेतलं पाहिजे की काय प्रकारची मानसिकता, काय प्रकारच्या कामाची चर्चा पंतप्रधान नरेंद्र मोदी करू इच्छित आहेत. मंडळी, अशा प्रकारच्या लेखांचा उपयोग संघ समजून घेण्याकरता निश्चित आहे आणि केवळ संघ समजून घेण्याकरता नाहीये, तर या निमित्ताने एक वेगळ्या प्रकारच्या व्यक्ती कशा प्रकारे विचार करतात, देशाच्या सर्वोच्च पदावर असणाऱ्या व्यक्तीने देशातल्या एका मोठ्या, केवळ देशातल्या नव्हे तर जगातल्या मोठ्या एका स्वयंसेवी संघा संघटनेच्या सर्वोच्च पदावर व्यक्तीचं आणि त्या निमित्ताने त्या संघटनेचं केलेलं विश्लेषण हे खूप महत्वपूर्ण आहे. एक व्यापक असा संदेश देणार आहे. त्या त्याच्यातला तो अर्थ समजून घेतला तर आजच्या लेखाचं जो काही नेमका म्हणजे त्याचं टायमिंग असं ज्याला म्हणता येईल ते आपल्या लक्षात येईल. मंडळी, अशा प्रकारच्या सकारात्मक चर्चा घडवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून लेख वाचताना दुसऱ्याच्या कोणाच्या तरी दृष्टीतनं न वाचता तो आपल्या दृष्टीतनं, आपल्या चष्म्यातनं बघितला पाहिजे आणि त्या त्या आधारे संघ कार्य शताब्दीपर्यंत कसं पोहोचलं याचा वेध घेणं आपल्याला सोपं होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लेख लिहून तेच नेमकं काम केलेलं आहे. मॅक कट्ट्यावर तुर्तास इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा मॅक कट्टा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.